कुंकुम केशर हिरे.
जय मल्हार कोट कोट जय मल्हार सदानंद येळकोट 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 जय.
जय सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव. चिंतामणी मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदाही लाल, जेजुरी जाई. कार खेळी म्हाळसा सुंदरी आरती करी देवा ओवाळी नाना परी देवाचा शृंगार. कोठ लागो शिखरा खंडेरायाचा खंडका भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय.